आणि आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. आणि बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक धक्कादायक बातमी समोर येते. तरुणाला निर्वस्त्र करून मारहाण करण्यात आलेली आहे. गरम सळईचे चटके देऊन त्याचा खून करण्यात आलाय. Malshiras तालुक्यामधली ही धक्कादायक घटना आहे. दोघा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलाय. गरम सळईचे चटके देऊन या तरुणाचा खून करण्यात आलेला आहे. Malshiras तालुक्यामधली ही धक्कादायक घटना समोर येते. या तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. या प्रकरणी दोघा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. मात्र हत्या का करण्यात आली हे कारण अद्यापही समजलेलं नाहीये. हे कारण आपल्याला समजेलच. मात्र तुर्तास तरी जी माहिती मिळते त्यानुसार या तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. गरम सळईचे चटके देऊन या तरुणाचा खून करण्यात आलेला आहे. Malshiras तालुक्यामधली ही धक्कादायक घटना समोर येते आहे. या प्रकरणी दोघा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. या तरुणाची हत्या का करण्यात आली हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. मात्र तरुणाला निर्वस्त्र करून त्याला मारहाण करण्यात आलेली आहे. कोणता राग काढला गेला हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Malshiras तालुक्यामधल्या एका तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. या तरुणाला गरम सळईचे चटके देऊन त्याची हत्या करण्यात आलेली आहे.